Ram Ram मंडळी, नमस्कार. मी विक्रांत. कसे आहात आपण? तुम्ही सर्वजण छान असाल. मित्रांनो, बारामती हे खवईगिरींचं गाव आहे. खवईगिरी म्हणलं की पहिले तर तोंडात नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये खूप अप्रतिम खूप ठिकाणी हॉटेल आहेत. बरेचसे हॉटेल आपण पाहिले. बारामती एम I D सीमध्ये हॉटेल पाहिलं, बारामती इंदापूर रोडला हॉटेल बघितलं. असंच एक आज हॉटेलचं ओपनिंग आहे बारामती इंदापूर रोडला. त्या हॉटेलचं नाव आहे खाटखुट. खाटखुट म्हणलं की पहिलं तोंडात येतं नॉनव्हेज आणि ते एकदम वेगळ्या पद्धतीने काय म्हणतात ना की थाळी प्रेझेंट करतात. त्यानंतर ना कुरकुरीत भाकरी, त्यानंतर मटण, अस्सल मटण, त्याची टेस्ट वेगळीच. असं या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी आपण बघणार आहे हॉटेलचं आतलं बसण्याची जागा कशी आहे, सगळ्या गोष्टी. पाठीमागं श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसत आहे, त्यांना अभिवादन करू आपण. आणि आज आपण आतमध्ये पहिला दिवस त्यांचा आहे, अ, त्यांची गडबड खूप चालू आहे. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, शेअर करत चला आणि कमेंटही करा मित्रांनो. तर चला आपण जाऊया खाटखुट हॉटेलला. मित्रांनो, खाटखुटमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही व्हरायटीज राहणार आहे. व्हेज पण राहणार आहे आणि नॉनव्हेज राहणार आहे. तर जे हॉटेलचे ओनर आहेत अं, भोसले मॅडम, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे की बाबा हे हॉटेल तुम्ही फर्स्ट टाईम तुम्ही बारामतीमध्ये आज ओपनिंग आहे, अं, जे आता जे आत्ता ते अं, जे खाटखुट स्पेशल खाटखुट मट मटन थाळी, तर ह्याची नक्की तुम्ही कशा प्रकारे अं, म्हणजे बनवणार आहे किंवा मसाल्याचा काय वापर आहे किंवा त्याची थीम काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांची जाणून घेणार आहे. तर चला आपण जाऊया, त्यांना आज आपण भेटणार आहे. तर मित्रांनो, खाटखुट ठिकाणी आल्यानंतरनं त्यांचं आज ओपनिंग आहे. त्यानंतर जे हॉटेलचे खाटखुट हॉटेलचे ओनर आहेत निहाल भोसले, हे आज आपल्याला भेटलेले आहेत. तर त्यांना आपण आज विचारूया की बारामतीमध्ये तुम्ही अ, तुमची शाखा अजून कुठं आहे किंवा तुम्ही आता जे अ, अ, जे आपले आता यूट्यूबमधले सदस्य आज बघत आहेत की थाळी, अ, मटण थाळी म्हणा किंवा व्हेज थाळीमध्ये काय ते आपल्याला देणार आहे, सगळ्या गोष्टी आपण ते आपल्याकडून जाणून घेणार आहे. अ, तर चला आपण त्यांना अ, विचारूया सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहत आहे ही नॉनव्हेज थाळी आहे. एवढी सुंदर अप्रतिम तुम्ही बघत आहात. त्याच्यामध्ये ज्या डिश ठेवलेल्या आहेत की अ, एका साईडला की मटण आहे फ्राय, रस्सा आहे, त्यानंतर न वेगळी काहीतरी अ, तांबडा पांढरा रस्सा आहे. ह्या सगळ्या गोष्टी मला उत्सुकता जाणून घ्यायला लागलेली आहे की बाबा नक्की काय आहे. खाटखुट अ, हॉटेल बारामतीमध्ये आज पहिलंच त्यांचं ओपनिंग आहे. शेजार त्यानंतर हे मसाल्यातलं काय ठेवलेलं आहे हे पण त्यांना आज विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार.
आज जे आमच्या यूट्यूबमधले सदस्य बघत आहेत तुम्हाला, की तुम्ही आज बारामतीमध्ये तर सगळी अ, तुमची जर्नी सांगा की काय आहे तुमचा प्लॅन किंवा तुम्ही कशा पद्धतीने लोकांना आज अ, म, ही थाळीचं ही करणार आहे नियोजन.
आता बारामतीमध्ये खाटखुटची ही आपली पहिली शाखा आहे. आता ही जी आहे ही आहे मटण थाळी. ह्याच्यामध्ये आळणी भात, रसा, सुक्कं, सूप, पांढरा रसा. आणि हे जे दिसतंय ते आमचं मट स्पेशल मटण लोणचं आहे.
मटन लोणचं, अरे वा, मटन लोणचं फर्स्ट टाइम मी हा शब्द ऐकतो. ही ही नक्की काय संकल्पना आहे मटन लोणचं म्हणजे? नक्की तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?
ही आमच्या आईची रेसिपी.
हां
आणि ही एक घास तुम्ही खाऊन बघा, तुम्ही एवढं खाण्यासाठी फक्त इथे याल.
बघा मित्रांनो, मटन लोणचं ह्या शब्द मी अख्ख्या बारामध्ये तुम्ही कुठल्या जरी हॉटेलला जरी गेला नॉनव्हेज तुम्हाला हा शब्द ऐकायला मिळणार नाही, कारण ही ती रेसिपी आहे त्यांच्या आजीची आहे, आईची सॉरी आईची रेसिपी आहे.
आईची आईची आई.
खूप सुंदर पद्धतीने दिसतानाच किती अप्रतिम दिसतंय, पाहू शकता तुम्ही मटन लोणचं. अजून काय सांगताल तुम्ही खाटखुट तुमच्या हॉटेलविषयी?
आमचं हॉटेल म्हणजे गावरान चवीसाठी स्पेशल असलेलं हॉटेल आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे स्पेशल मटन, स्पेशल चिकन, चिकनमध्ये आमच्याकडे स्पेशल कोयला चिकन म्हणून एक प्रकार आहे.
हा काय प्रकार आहे कोयला चिकन?
ती सुद्धा आमच्या आईचीच रेसिपी आहे.
आईचीच रेसिपी. अरे वा, म्हणजे म्हणायचा हा घरगुती सगळा मेवा आहे.
ती फक्त तुम्ही खायला या एकदा. घरगुती घरगुती सगळे.
अच्छा, घरगुती सगळे याप्रमाणेच तुम्ही हे करणार आहे.
हो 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 हो.
ओके, अजून काय सांगताल?
अजून तुम्ही नक्की एकदा विजिट द्या. हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही एकदा.
बारामतीमधलं तुमचं पहिलंच हॉटेल हे खाटखुट?
हो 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 पहिली पहिली शाखा.
पहिलंच. ओके, आणि ह्याची सगळी टेस्ट कोल्हापूरसारखी का?
कोल्हापूरची टेस्ट आहे. आमची आई त्या भागातली असल्यामुळे त्या साईडची टेस्ट आहे सगळी.
कोल्हापूरचीच. नक्कीच जे आमचे यूट्यूबर जे सदस्य तुम्हाला बघत आहेत, आता पाहत आहेत, ते ऑल फॅमिली घेऊन बारामती इंदापूर रोडला आशीर्वाद मच्छी ढाब्याच्या शेजारी खाटखुट, खूप सुंदर असं हॉटेल, खूप सुंदर असं वातावरण, बसण्यासाठी नियोजन. तर त्यांचे आज पहिलं ओपनिंग आहे, त्यांची खूप गडबड चालू आहे, तरी त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला या थाळीबद्दल माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
हम्म, एकदम छान. असं लोणचं मी कुठं खाल्लंच नाही. खूप सुंदर मटण लोणचं आहे, ते तुम्हाला फक्त खायला मिळेल खाटखुट या ठिकाणी. खूप सुंदर. आणि बघू शकता मित्रांनो, थाळी आलेली आहे आपल्याला. हा रस्सा, हा रस्सा पण आपण खाऊन बघूया. नेहमी आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर ना. हम्म, सुपर, एकदम सुपर. त्यानंतर ही आळणी भात अप्रतिम. त्यानंतर ना अप्रतिम सूप, मटन सूप एकदम छान, बढिया. ओके, करा तुमचं, तुम्ही बघू नका, मी घेतो फोटो.
थापटी मारायची, थापटी जोरात. थांबा दोनच मिनिटं, बाकी नाही फुगत वाटत.
जेवण कसं आहे? ओके, मस्त. चोरून खायची भाकरी. हे बघा कसे चोरून खातात. हा, लाईक. कसं आहे पनीर? अप्रतिम, छान. सर, जेवण भारी ना?
एक नंबर.
मग अशी चोरून खायची भाकरी, असं नाही खायचं टिकून टिकून. आपण व्हेज नाही, नॉन व्हेज खातोय. खाल्लं फील झालं पाहिजे खाल्ल्यानं. ठीक आहे, छान. फॅमिली घेऊन नक्की या पुन्हा एकदा. हा,
अतिशय सुंदर. आता नवीन हॉटेलचं उद्घाटन झालंय, त्या उद्घाटनाच्या प्रित्यर्थ आम्ही या ठिकाणी जेवायला आलेलो आहे.
पण
अतिशय सुंदर अशा पद्धतीची चव आहे, सुंदर चव घेतली. त्या हॉटेल मालकांचं खूप खूप आभार
आणि शेवटपर्यंत अशी क्वालिटी द्या.
आणि असंच अशीच अशीच त्यांनी प्रगती करत राहू आणि अशीच क्वालिटी आणि अशीच सेवा
सेवा बी अशीच देत राहावं, क्वालिटी टिकवून ठेवा,
शेवटपर्यंत अशी क्वालिटी द्या.
लोकांना द्यावी अशीच इच्छा आणि त्यांना सदिच्छा, त्यांना खूप खूप शुभेच्छा.
क्वालिटी टिकवून ठेवा. ती सेवा चांगली ह्या पद्धतीची सेवा आहे.
ओके.
असंच वारंवार आम्ही जेवाय येऊ. हा, ओके ओके.
यायचं तर मग कुठं यायचं? खाटखुट.
आठवो
हा. तर हे बा मित्रांनो, खाटखुट आल्यानंतर ना काही आपले सहकार्य हे तर आता अं, खाटखुट मटन स्पेशल मटन थाळीचा आनंद घेत आहेत. त्यांना आपण आज विचारूया की जेवण कसं आहे, अं, की काय त्यांना कुठली टेस्ट आवडली. नमस्कार, कसं वाटलं तुम्हाला जेवण?
नमस्कार. छान आहे, छान आहे.
छान आहे ना? काय आवडलं त्यातलं तुम्हाला पहिल्यांदा?
तांबडा पांढरा रस्सा.
बर, कोल्हापूरला गेल्यासारखं वाटतंय का?
हा, कोल्हापूरला गेल्यासारखं, बारामतीत राहून कोल्हापूरला गेल्यासारखं वाटतंय.
अस्सल कोल्हापूरची चव बारामतीमध्ये प्रथमच खाटखुटमध्ये.
मग घ्या मग चुरा भाकरी आणि खावा.
खाणार की आम्ही सगळं खाणार, काय अडचण नाही.
ओके, टेस्ट कशी वाटली सर? मिनिटातच सगळं.
एकदम छान छान टेस्ट आहे.
फॅमिली सोबत येणार नक्की, फॅमिली सोबत येणार.
शंभर टक्के अवश्य परत येणार, परत भेट द्यायसारखं आहे.
जेवा मग. हाताला डिस्टर्ब करायचं.
भारी वाटलं तुम्हाला असं वगैरे एन्जॉय केला.
मयूर सर, कसं आहे जेवण? नाईस ना? छान. ओके मॅडम, बरी ना? ओके, चला करा जेवण. हा, thank you. Bye bye Riyansh, bye bye bye. Riyansh रुसलाय, तुला काय घ्यायचं? आ चला ठीक आहे. तर चला मित्रांनो, आपण आता निघतोय खाटखुट अ, हॉटेलमधनं. खूप सुंदर जेवण झालं, अ, अप्रतिम जेवण झालं. मी खूप ठिकाणी गेलो, जेवण केलं, पण मी असं मटण थाळी कधीच खाल्ली नव्हती. महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार की डाळ हे म्हणा, आपलं आळणी भात म्हणा, त्यानंतर सूप म्हणा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, ह्या अप्रतिम गोष्टी होत्या. आणि जो स्पेशली मला आयटम जो आवडला, जी त्यांच्या आईची रेसिपी आहे, ते म्हणजे त्यांचं मटण लोणचं. नक्की एकदा या बारामती इंदापूर रोडला आशीर्वाद मच्छी ढाब्याच्या शेजारी खाटखुट हॉटेल म्हणून आहे. फॅमिलीसाठी चांगली बसण्याची योजना केलेली आहे. सुंदर जेवण आहे. तुम्ही एकदा याल तर तुम्ही बोटं चाटत राहताल. शेजारी आपले निहाल भोसले ह्यांचे वडील आहेत. तर अ, यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या मुलाने खूप सुंदर असं योजना करून या हॉटेलचं आज ओपनिंग केलेलं आहे. नक्की सर्वांनी या हॉटेलला येऊन अ, स्व अ, या जेवण करा, त्याचा आनंद घ्या आणि नक्की त्यांना अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. ओके.